पहिलेचं महाराष्ट्र खूप चांगलं होतं, म्हणजे आधी कशी गेम्स खेळायचे, आउटडोअर गेम्स. आत्ताच्या ह्याच्यामध्ये मोबाईल्स हे सगळं आले, पहिलेच्या ह्याच्यामध्ये असं काहीच नव्हतं. मी एक महान व्यक्तीची हे रोल करते, तर मला खूप आनंद वाटतो आहे. सेट बघितल्यानंतर मला असे खूप असं चांगलं फिलिंग येतं की आधीचं किती छान परिसर असायचं, ज्यामुळे आम्ही आता शिकतो आहे गर्ल्स, ज्यामुळे आम्हाला आता शिकवण आहे. पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा रोल करताना मला खूप चांगलं वाटलं.
तुझ्या मित्रांना वगैरे काय सांगशील की तू एक नवीन भूमिका करतेस, एक मेन असा रोल करतेस, तर त्याबद्दल तू तुझ्या मित्रांना काय सांगशील?
तुम्ही नक्की बघा हे सिरियल, कारण हे खूप चांगलं सिरियल आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप शिकायला भेटणार आहे की काय घडलेलं इतिहासामध्ये नेमकं, असं सांगणार आहे.
तर तुझ्याबद्दल थोडंसं सांग की तुझी ही पहिली मालिका आहे का किंवा तू?
नाही, मी खूप सारे मालिका केले, पण लीडमध्ये ही पहिली मालिका आहे आणि मी एक महान व्यक्तीची हे रोल करते, तर मला खूप आनंद वाटतो आहे. बाकी सगळं मी मालिका, पिक्चर्स, चित्रपट ते सगळं केले, नाटक, अल्बम सॉंग्स, ॲड्स ते सगळं केलेत मी.
तर तुला जेव्हा ही मालिका सांगितलं की तुला हा एक मेन रोल करायचा आहे, तर तुला कसं वाटलं? तुला मज्जा वाटली की एक नवीन जी इतिहासामध्ये आम्ही त्यांचं नाव ऐकत होतो, त्यांची एक भूमिका करते ते, तेव्हा तुला कसं वाटलं?
हां,
त्याचा अनुभव मला थोडा सांग.
खूप भारी वाटलं. खूप भारी म्हणजे असं वाटलं की ज्यांच्यामुळे आम्ही आता शिकतो आहे गर्ल्स, ज्यांच्यामुळे आम्हाला आता शिकवण आहे, ते या पहिली शिक्षिका सावित्रीबाई फुले यांचा रोल करताना मला खूप चांगलं वाटलं.
ओके. आणि तू तुझ्या मित्रांना वगैरे काय सांगशील की तू एक नवीन भूमिका करतेस, एक मेन असा रोल करतेस, तर त्याबद्दल तू तुझ्या मित्रांना काय सांगशील?
तुम्ही नक्की बघा हे सिरियल, कारण हे खूप चांगलं सिरियल आहे. याच्यामध्ये तुम्हाला खूप शिकायला भेटणार आहे की काय घडलेलं इतिहासामध्ये नेमकं, असं सांगणार आहे.
आणि शेवटचा प्रश्न की आता हे सगळं नवीन बघते तू, आत्ताचा महाराष्ट्र वेगळा आहे आणि पूर्वीचा महाराष्ट्र वेगळा आहे, तर या महाराष्ट्राबद्दल तुला काय वाटतं जे आता इथं सेटवरती आहे?
हां, आता जो पहिलेचा महाराष्ट्र, हा पहिलेचा महाराष्ट्र खूप चांगलं होतं, म्हणजे आधी कशी गेम्स खेळायचे, आउटडोअर गेम्स.
हां.
आत्ताच्या ह्याच्यामध्ये मोबाईल्स हे सगळं आले, पहिलेच्या ह्याच्यामध्ये असं काहीच नव्हतं. आणि हे सेट बघितल्यानंतर मला असे खूप असं चांगलं फिलिंग येतं की आधीचं किती छान परिसर असायचं, म्हणजे किती चांगलं असायचं हे सगळं. आणि आता आमचं जे पाटील वाडा आहे ते बघितल्यानंतर खूप असं चांगलं वाटतं की वा, इतकं चांगलं असायचं का घर आधीचं, म्हणजे खूप चांगलं वाटतं हे सेटला बघून. इथले दुकाने सगळे खूप चांगलं वाटतं.
तर तू तुझ्या पूर्ण प्रेक्षकांना, आता तुला टीव्हीवरती तू दिसणार आहेस, तर तुझ्या प्रेक्षक वर्गासाठी तू काय संदेश देशील?
तुम्ही नक्की बघा हे मालिका mi savitribai jyotirao phule, फक्त स्टार प्रवाहावर रोज संध्याकाळी 7:30 वाजता, फक्त स्टार प्रवाह, नक्की बघा.
Thank you.